म्हणजे नमस्कार, व्हेरी गुड मॉर्निंग. एक कॉमन प्रकारची कीड आहे जी आपल्याला सर्वत्र बघायला मिळते. म्हणजे आपल्या भाजीपाला पिकामध्ये, शेतामध्ये, घरामध्ये आपले जे काही झाडं असतील त्या देखील कीड बघायला मिळते. तर नेमकं ही कीड कशी कंट्रोल करायची बघूया सविस्तर माहिती. तर मंडळी, ही जी कीड आहे आपण ह्याला मराठीमध्ये नाग आळी असं म्हणतो आणि ह्याला इंग्लिशमध्ये म्हणतात Leaf Miner. Leaf Miner म्हणजे पान पोखरणारी. आता आपलं जे पान असतं हे सँडविचसारखं असतं, दोन थरामध्ये असतं आणि ही जी अळी असते ही बरोबर मधोमध असून फिरत असते आणि ते पान पोखरते. ती जिथनं जिथनं प्रवास करते तिथला भाग खाऊन टाकते आणि हा भाग असा पांढरा पडतो. हे चट्टे उठतात नागासारखे, सापासारखे, म्हणून याला मराठीत नागअळी असं म्हटलं जातं. हे बघा इथं आता हे माझं काकडीचं छोटंसं झाड आहे, काकडीचं प्लांट आहे. हे कलिंगड आहे, ह्याच्यावर पण बघा नाग अळी दिसते तुम्हाला. हे आहे दुधी भोपळा, ह्याच्यावर पण आहे. आता एका ठिकाणी आलं की आपोआप ते पसरतं. आता ही जी आळी आहे आपण बघितलं की ही सँडविचमध्ये फिरल्यासारखं पानाच्या बरोबर मधोमध असते, प्रवास करत असते आणि पानातला रस शोषते. त्यामुळे पान हे जे आहे निकामी होऊन जातं आणि एकदा का पान खराब झालं की आपोआपच पिकाची म्हणजे झाडाची अन्ननिर्मिती थांबली आणि फोटोसिंथेसिस थांबलं की झाडाची वाढ थांबते आणि एकूणच नुकसान व्हायला सुरू होतं. ह्याला कंट्रोल करण्याचे उपाय भरपूर आहेत. डिपेंडिंग ऑन तुमचा पर्पज काय आहे तुम्ही ह्यातला कुठलाही पर्याय निवडू शकता. सगळ्यात पहिला आणि सोपा पर्याय म्हणजे सेंद्रिय म्हणता येईल, नॅचरली तुम्ही नीम ऑइल आणि त्याचबरोबर गोमूत्र, तुम्ही अशा ह्या दोन घटकांचं कॉम्बिनेशन करून वेगवेगळे स्प्रे किंवा एका स्प्रेमध्ये दोन्ही गोष्टी कंबाईन करून तुम्ही स्प्रे करू शकता. एव्हरी 3 to 4 days तुम्ही स्प्रे करू शकता. ह्याचा जो रेसिड्यू पिरियड आहे तो आहे 2 ते 3 दिवस. त्यामुळे हा स्प्रे घेतल्यानंतर आपण किमान 2 ते 3 दिवस हार्वेस्टिंग करायचं नाही आहे. दुसरा पर्याय आहे तो म्हणजे केमिकल पेस्टिसाइड्स. ह्याच्यामध्ये तुम्हाला ॲक्ट्रा आहे, ॲडमायर आहे, तुम्ही ह्याचा स्प्रे घेऊ शकता. ह्याचा जो काही पिरियड आहे, रेसिड्यू फ्री पिरियड म्हणता येईल, तो आहे 8 ते 10 दिवस. त्यामुळे तुम्ही हा जर स्प्रे घेतला तर तुम्हाला किमान 8 ते 10 दिवस हा भाजीपाला तोडायचा नाही आहे, खायचा नाही आहे, शक्यतो टाळायचा आहे. आणि तिसरा जो दोघांसाठी ॲप्लिकेबल आहे तो म्हणजे नॅचरल. आपण पिवळ्या रंगाचे चिकट सापळे, पिवळे असतात, निळे असतात, तुम्ही चिकट सापळे वापरलात तर ही जी काही कीड आहे, याची जे काही माशा असतील किंवा कीटक असतील हे आधीच त्या चिकट सापळ्याला चिटकून जातील आणि आपल्या पिकावर अटॅक कमी होईल, होणार नाही आणि त्यामुळे नैसर्गिकरित्या तुमचं कीड कंट्रोल होईल. मला कोणता पर्याय आवडला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर आपल्या पेजला लाईक आणि फॉलो करा विसरू नका. Thank you, good day.